नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे गरोदरपणामध्ये काय खावे. गरोदरपणात आपण जे खातो त्याच्यामुळे आपल्याबरोबरच आपल्या पोटातल्या बाळाचेही पालनपोषण होत असते. त्यामुळे गरोदरपणात आपण आपल्या आहाराकडे विशेषतः लक्ष द्यावे. गरोदर महिलेच्या आहारात प्रथिने, खनिज, कॅल्शियम, फॉलिक ॲसिड असे पदार्थ असणे जास्त गरजेचे आहे. मग यासाठी काय खावे? पहिलं म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. गरोदरपणात दुग्धजन्य पदार्थांची शिफारस केली जाते. दुग्धजन्य पदार्थांमध्ये प्रथिने, जीवनसत्व आणि कॅल्शियमचे प्रमाण खूप जास्त असते. प्रेग्नेन्सीमध्ये जास्त करून दुधाचे पदार्थ खाल्ले जातात. त्यामध्ये पनीर ही कॅल्शियमचा एक उत्तम स्तोत्र मानले जाते. नॉर्मल डिलिव्हरीसाठी दुधामध्ये गाईचे तूप टाकून पिले जाते. दुग्धजन्य पदार्थांमध्ये दही, दूध, ताक, लोणी, बटर, चीज यासारख्या गोष्टी खाव्यात. दुसरं म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमध्ये अनेक पोषक तत्वांचा समावेश असतो. पालक हा तर लोहाचा एक उत्तम स्तोत्र आहे. हिरव्या पालेभाज्यांमध्ये लोह, पोटॅशियम आणि तंतुमय पदार्थ जास्त जास्त असतात. भाजीपाल्यामध्ये सर्व हिरव्या पालेभाज्या, फळभाज्यांमध्ये गाजर, टोमॅटो, रताळं, बीट, ब्रॉकोली, लाल माठ, मुळा अशा भाज्या आपण खाऊ शकतो. आपल्या जेवणामध्ये आपण मेथीचाही समावेश करू शकतो. सॅलडमध्ये काकडी, गाजर, टोमॅटो, कोबी, बीन्स असे तंतुमय पदार्थही आपण घेऊ शकतो. वांगी, बटाटेसारखे वातड पदार्थ या कालावधीमध्ये खाणे टाळावे. कारली, दुधी भोपळा किंवा पिवळा भोपळा याने आपला BP normal राहण्यास मदत होते. प्रेग्नेन्सीमध्ये आपल्याला कॉन्स्टिपेशनची समस्या जाणवते, त्यामुळे आपण हिरव्या पालेभाज्या ह्या खाव्यातच. त्यानंतर येतात ती कडधान्ये. कडधान्यांमध्ये डाळी ह्या प्रथिनांचा एक उत्तम स्तोत्र असतो. डाळींमध्ये मसुरीची डाळ, तूर डाळ, मूग डाळ, राजमा अशा डाळी आपण खाऊ शकतो. त्याचसोबत मूग मटकीसारखे मोड आलेली कडधान्ये या फेजमध्ये आवश्यक खावीत. आपल्या शरीराला लागणाऱ्या आवश्यक प्रथिनांची पूर्तता ही कडधान्य खाल्ल्याने होते. त्यानंतर वेळ येते ताज्या ताज्या फळांची. आपण प्रेग्नेन्सीमध्ये फळंही आवश्यक खावीत. काही महिलांना प्रेग्नेन्सीमध्ये नॉशिया, वोमिटिंग, मळमळ, उलट्यांसारखा त्रास होतो. अशा वेळेला नारळ पाणी, लिंबू पाणी, संत्री, मोसंबी यासारखे व्हिटॅमिन सी असणारे पदार्थ आवश्यक खावेत. प्रेग्नेन्सीमध्ये पेरू, डाळिंब, टरबूज, कलिंगड अशी सीजनल फ्रूट्सही आवश्यक खावीत. यानंतर येतो तो म्हणजे सुकामेवा. सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम, अक्रोड, अंजीर, मनुके असा सुकामेवा आपण खाऊ शकतो. पण हा सुकामेवा रात्री भिजत घालून सकाळी उठून तो खावा. भिजवून खाल्लेल्या सुकामेवामध्ये जास्त पोषक तत्वे आढळली जातात. नंतर जे लोक नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांनी मांस आणि मासे नक्की खावेत. माशामध्ये ओमेगा 3 आणि फॅटी ॲसिड जास्त प्रमाणात आढळते. मटणामध्ये लोह उच्च प्रमाणात आढळते. त्यामुळे कमी तिखट, कमी स्पायसी नॉनव्हेज तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये खाऊ शकता. आपण प्रेग्नेन्सीमध्ये फॉलिक ॲसिडच्या गोळ्या घेतोच, पण जेवढं जेवणातून आपल्या पोटात फॉलिक ॲसिड जाईल तेवढं मात्र चांगलंच. आपला रोजचा जेवणाचा दिनक्रम कसा असावा? रात्री भिजत घातलेले 4 बदाम, 4 अक्रोड, मनुके, अंजीर सकाळी उठल्या उठल्या खावेत. त्याचसोबत 1 चमचा तूप घालून दुधाचा एक अख्खा ग्लास प्यावा. त्यानंतर काही वेळाने घरात असेल तो हलका ब्रेकफास्ट करावा. सोबत एखादं फळही तुम्ही खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये भाजी, भाकरी, चपाती, वरण भात, मोड आलेली कडधान्ये, एखादी हिरवी भाजी, सॅलड, एखादा डिंकाचा लाडू रोजच्या जेवणात या सर्व गोष्टींचा समावेश करा. नॉनव्हेज खात असाल तर कमी तिखट, कमी मसालेदार नॉनव्हेज तुम्ही चपाती किंवा भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. आता अजून एक महत्त्वाचं, प्रेग्नेन्सीमध्ये काही महिलांना क्रेविंग्स होतात. हे तर एकतर एकच गोष्टी त्या खात जातात. व्हायला लागलेत या अनुषंगाने त्या बाहेरचं, विकतचं किंवा पॅकेट फूड खात राहतात. माझ्या सासूने आज माझ्यासाठी चायनीज आणलं आहे, आज थोडंसं खाल्लं तर काय होतंय? तुम्हाला खाऊ वाटतंय तर खा, पण त्रास होत असेल. एखादी गोष्ट खाल्ल्याने तुम्हाला मळमळ होते, उलट्या होत आहेत, तर ती गोष्ट तुम्ही खाणे टाळा. ज्या गोष्टीने तुम्हाला मळमळ, उलट्या होत असतील ती गोष्ट जबरदस्ती खाऊ नका. याने काय होईल, तुम्हाला उलट्या होऊन तुमचा BP वाढेल किंवा कमी होईल. गरोदरपणामध्ये स्त्री जे अन्न खाते तिने तिच्या स्वतःच्या शरीराचे पालनपोषण, तिच्या बाळाचे पोषण आणि त्याचसोबत तिच्या शरीरामध्ये दूध निर्मिती होत असते. त्यामुळे जे अन्न खाल ते एकदम आरोग्यवर्धक आणि हेल्दी अन्न खा. दिवसाला 3-3.5 लिटर पाणी तर अवश्य प्या. शेवटच्या काही दिवसांमध्ये काही महिलांमध्ये पाण्याची पातळी कमी झालेली जाणवते. अशा वेळेला सिझेरियन करावं लागतं. ह्या गोष्टी टाळण्यासाठी सुरुवातीपासूनच नारळ पाणी आणि भरपूर प्रमाणात पाणी प्या. आशा आहे ही व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा.